नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता आठवी गणित प्रकरण 8 चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार. तर यामधला सरावसंच 8.2 आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच 8.1 वर चर्चा केली होती. आज आपण सरावसंच 8.2 बघतोय. तर बघूयात 8.2. पण हा 8.2 बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ओके, तर सरावसंच 8.2 बघण्याच्या अगोदर काही महत्वाचे त्रिकोण, चौकोन आणि चौकोनाचे प्रकार समजून घेणं गरजेचं आहे. कारण सरावसंच 8.2 हा तीन प्रकारच्या चौकोनांवरती आधारित आहे. तर ते तीन चौकोन म्हणजे आयत, चौरस आणि समभुज चौकोन. तर अगोदर आपण हे तीनही चौकोनाचे प्रकार आणि हे तीन चौकोन समजून घेऊयात, काय आहेत ते, त्याचे गुणधर्म आपण समजून घेऊयात आणि मग पुढे जाऊयात. बघा, यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आयत. तर आयताचे काय गुणधर्म आहेत ते समजून घ्या. आयताचे सगळे कोन काटकोन असतात. समजा हा जर काय ABCD हा जर एक आयत झाला तर आयताचे सगळे कोन 90 मापाचे असतात. हा एक गुणधर्म. पहिला गुणधर्म काय, सगळे कोन 90 मापाचे. दुसरा गुणधर्म, आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. हा दुसरा गुणधर्म काय, आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. तिसरा महत्वाचा गुणधर्म लक्षात घ्या, आयताचे कर्ण एकरूप असतात आणि परस्परांना दुभागतात. आयताचे कर्ण एकरूप असतात आणि परस्परांना दुभागतात. हे तीन किंवा चार गुणधर्म नीट समजून घ्या. पहिला काय, आयताच्या सगळे कोन काटकोन आणि 90 मापाचे असतात. दुसरा, समोरासमोरील बाजू एकरूप असतात. तिसरा गुणधर्म काय, तर आयताचे कर्ण एकरूप असतात. आणि चौथा गुणधर्म, आयताचे कर्ण परस्परांना दुभागतात आणि त्याचबरोबर ह्या कोनांना सुद्धा दुभागतात. आता चौरस, चौरस म्हणजे काय बघा, ज्या आयताच्या सगळ्या बाजू एकरूप त्याला चौरस. पहिला मुद्दा, चौरसाचे सर्व कोन एकरूप असतात, एकरूप असतात आणि ते सगळे कोन 90 मापाचे असतात. दुसरा गुणधर्म काय, सर्व बाजू एकरूप असतात, सर्व बाजू एकरूप असतात, बाजू एकरूप असतात, आयताच्या सगळ्या बाजू एकरूप असतात. लक्षात घ्या, सगळ्या बाजू सगळे कोन आपले आयताचे एकरूप असतात, सॉरी चौरसाचे एकरूप असतात. आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप आणि चौरसाच्या सगळ्या बाजू एकरूप. समजा PQRS हा चौरस असेल तर PQ एकरूप, QR एकरूप, RS एकरूप, PS सगळ्या बाजू एकरूप. त्याचबरोबर कर्ण सुद्धा एकरूप असतात. आयताचे कर्ण एकरूप असतात, कर्ण एकरूप असतात, बरोबर. त्याचबरोबर कर्ण परस्परांचे लंब दुभाजक सुद्धा असतात. हा एक गुणधर्म, कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. तर हे गुणधर्म माहिती पाहिजे. समभुज चौकोनाचे गुणधर्म काय, सगळ्या बाजू एकरूप. ज्या चौकोनाच्या सगळ्या बाजू एकरूप असतात त्याला समभुज चौकोन असे म्हणतात. ओके, सगळ्या बाजू एकरूप. आणि समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात. कर्ण परस्परांना लंब असतात आणि दुभागतात. आणि त्याचबरोबर त्याचे जे लगतचे कोन आहे, समोरासमोरील कोन एकरूप असतात. समजा ABCD हा एक तुमच्याकडं समांतर भुज चौकोन आहे, तर त्याचा हा कोन 70 अंश असेल तर त्याच्या समोरचा कोन सुद्धा 70 अंश असतात, 70 अंशाचाच असतो. बघा समान म्हणजे तुमचा समभुज चौकोन आहे, त्याच्या सगळ्या बाजू एकरूप असतात, कर्ण परस्परांना लंब दुभाजक असतात, लंब असतात आणि एकमेकांचे दोन समान भागात रूपांतर करतात, विभाजन करतात आणि समोरासमोरील कोन एकरूप असतात. बी 70 तर डी पण 70, ए जर का 110 असेल तर सी सुद्धा 110. आणि जे लगतचे कोन असतात शेजारचे, त्यांची बेरीज 180 अंश असते, म्हणजे 70 अधिक 110 या दोघांची बेरीज 180 अंश असते. ठीक आहे, तर ह्या तीन चौकोनाचे प्रकार आणि तीन चौकोनाचे गुणधर्म आपण समजून घेऊयात. आता यानंतर बघा आपण आता पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न बघू. याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये आकृत्या काढायच्यात आणि त्याच्यानंतर चौथा, पाचवा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा हे जे चार प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. तर आता आपण आकृत्या काढूयात आणि आकृत्या काढण्यासाठी आपण जाऊयात पेपरवरती. आपण प्रत्यक्षामध्ये कंपास, पेटी आणि ते सगळं साहित्य घेऊन आपण आकृत्या काढूयात. तर बघूयात आपण पहिला, दुसरा, तिसरा प्रश्न आपल्या पेपरवरती बघूयात आपण. ठीक आहे, तर जाऊयात आपण पहिल्या प्रश्नाकडे. का मित्रांनो, हा जो पहिला प्रश्न आहे, पहिली आकृती आहे ही आपल्याकडे, कशा प्रकारे ही रचना करायची ते आपण बघूयात. तर याच्यामध्ये काय दिलंय, AB बरोबर 6 सेमी, BC बरोबर 4.5 सेमी असा आयत काढा. आता एकतर आयताच्या दोन बाजू दिल्या तिथं, बघा AB दिले 6 तर त्याच्या समोरची बाजू DC सुद्धा 6 असणार, कारण समोरासमोरील बाजू आयताच्या एकरूप असतात. BC 4.5 आहे तर AD पण 4.5 असणार, एवढं लक्षात घ्या. आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात आणि आयताचे सगळे कोन किती अंशाचे असतात, 90 अंशाचे. ओके, तर पहिला आपण BC काढू 4.5 सेमी. तर इथे 4.5 सेमीचा पहिला BC काढा व्यवस्थित. ओके, BC 4.5 semi, इथं लिहायचं B, इथं लिहायचं C, 4.5 centimetre. कच्ची आकृती मी काढलेली आहे याप्रमाणे. त्याच्यानंतर बघा B आणि C दोन कोन 90 90 मापाचे असणार आहे. मग इथं एक अशा प्रकारे मस्त असा कोन काढा 90 मापाचा, इथं 90 वरती क्लिक टिक करा आणि इथे सुद्धा C मधून सुद्धा आपल्याला एक 90 मापाचा कोन काढायचा आहे, अशा प्रकारे 90 मापाचा. आता या दोघांना सुद्धा छानपैकी असं जोडा, बरोबर. हे दोन्ही पण काटकोन झाले आणि C मधून पण अशा प्रकारे याला जोडून टाका. ओके, त्याच्यानंतर बघा AB आणि CD 6-6 centimetre असणार आहे. मग कंपासमध्ये 6-6 सेंटीमीटर अंतर घ्यायचं बघा अशा प्रकारे मस्त. कुठे गेला आपला कंपास, हे 6 सेंटीमीटर अंतर घ्या, इथून असं 6 घेतलं. 6 सेंटीमीटर अंतर घेऊन B मधून एक कंस मारा आणि C मधून एक कंस मारा, झालं. 6-6 सेंटीमीटरचं अंतर घेतलं की यानंतर बघा इथे जो बिंदू मिळाला तो मिळाला A, इथं मिळाला तो मिळाला B. हे बाबा 6 सेंटीमीटर, हे पण आपलं 6 सेंटीमीटर आणि या दोघांना सुद्धा छानपैकी जोडून टाका. हे जोडलं, हे झालं 4.5 सेंटीमीटर. तुम्ही जर हे कोन मोजले, हा कोन 90 मापाचा आहे, हा 90 मापाचा आहे, हा पण आणि हा पण 90 मापाचा असणार, एवढं लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपण हा आयत काढू शकतो. ठीक आहे, आता यानंतर दुसरा एक प्रश्न आहे, सेम असाच आहे. बघा फक्त आयत नाहीये तर चौरस आहे, आपल्याला चौरस काढायचं आहे. 5.2 सेमी बाजू असलेला चौरस.
आता चौरसाच्या सगळ्या बाजू एकरूप असतात, तर पहिली गोष्ट आपण 5.2 सेमी असलेली एक बाजू काढू. 5.2 सेंटीमीटर असलेली एक बाजू अशी काढली बाजू. ही बाजू काढल्यानंतर बघा इथं लिहायचं पहिलं XY 5.2 centimetre. XY घेतल्यानंतर एक्स आणि वाय हे दोन्ही 90 अंश मापाचे आपण कोन काढूयात, 90 अंश मापाचे. तर इथून अशा प्रकारे एक घेऊ काटकोन काढू 90 अंश मापाचा. ओके, आणि इथून सुद्धा आपल्याला 90 अंश मापावरती एक टिक करायचं, 90 अंश मापाचा कोन झाला. आता हे दोघांना सुद्धा जोडा, म्हणजे दोन्ही सुद्धा मस्त छान काटकोन तयार होतील. ह्याला मस्त जोडू असं, बरोबर, आणि ह्याला सुद्धा आपण वरती नेऊ छानपैकी असं. झालं, झाले. आता हा पण 90 मापाचा कोन, हा पण 90 मापाचा कोन आणि हे 5.2. आता बघा हा चौरस आहे, सगळ्या बाजू एकरूप. आता XY जेवढी आहे 5.2 सेंटीमीटरची तेवढंच अंतर. आता एवढं मोजलं की तुमचं 5.2 सेंटीमीटर हेच अंतर होणार आहे. 5.2 सेंटीमीटर अंतर घेऊन एक्समधून एक कंस मारायचा आणि वायमधून एक कंस मारायचा. दोन कंस मारले तर हे दोन कंसमध्ये म्हणजे हा डब्ल्यू आणि हा झेड दोघांना जोडून टाका. डब्ल्यू झेडला जर आपण जोडलं अशा प्रकारे तर हा आपला चौरस पूर्ण झाला. झाला, डब्ल्यू झेडला जोडलं, हा पण 90 मापाचा होईल, हा पण 90 मापाचा होईल. ह्या सगळ्या बाजू ज्या आहेत त्या आपल्या एकरूप असेल. 5.2 सेंटीमीटर, 5.2 सेंटीमीटर आणि 5.2 सेंटीमीटर. तर अशा प्रकारे चौरस काढणं इतकंसं अवघड नाही, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो हा. या प्रश्नांमध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळालेच पाहिजे. ठीक आहे, आता पुढचा बघा तिसरा प्रश्न. याच्यामध्ये मला समभुज चौकोन काढायचा आहे. आता समभुज चौकोन बघा, बाजू 4 सेमी, समभुज चौकोनाच्या पण सगळ्या बाजू एकरूप असतात, पण याच्यामध्ये बघा केचं माप 70 अंश 75 अंश दिलंय. एक लक्षात घ्या, समभुज चौकोनाचे समोरासमोरील कोन एकरूप असतात. हा के 75 तर त्याच्या समोरचा एम पण 75, आणि लगतचे जे कोन असतात त्यांची बेरीज 180 अंश असते, बरोबर. लगतच्या कोनांची बेरीज 180 अंश. मग या ठिकाणी कोन केचं माप 75 तर याचं किती असणार आहे 180 वजा 75. 180 मधून 75 गेले, राहिले किती बाबा 105. म्हणजे या कोनाचं माप 105 आपण घेतलं, जे याच्यात दिलं नाही पण इथं घ्यावं लागणार आपल्याला, तर आपल्याला ही आकृती काढता येईल. आता पहिले 4 सेमी बाजू असलेला मस्त आपण KL काढूया सुरुवातीला. 4 सेमी बाजू असलेला KL, KL किती बाजू बाबा 4 सेमी, के आहे एल आहे 4 सेंटीमीटर. आता के 75 मापाचा कोन काढा आणि एल 105 मापाचा, हे दोन्ही कोन आपण काढूयात पहिले, आणि कोन काढल्यानंतर मग आपल्याला पुढे जाता येईल. बघा पहिला जो कोन आहे इथून असा छानपैकी काढा, किती 75 अंश मापाचा, इथून असा 75 बघा 70 नंतर 75 इथे येतील, याला पुढे न्या छानपैकी असं. हा झाला आपला कोन 75 मापाचा, इथं लिहा 75 अंश. आता हा एल किती बाबा 105, इथं ठेवा 105. बघा इथून मोजा आता 10 20 30 40 100 नंतर 105 बघा 105 इथं असे, याला पण छानपैकी असं वाढवा 105. ओके, एल वाढवलं बघा, इथं लिहा 105 झालं. आता सगळ्या बाजू एकरूप आहेत आपल्याला, 4-4 सेंटीमीटरच्या असणार आहे. ठीक आहे, आता KL 4 सेंटीमीटरचे, मग त्याच्यामुळे आता बघा के आणि एन सुद्धा 4, LM सुद्धा 4, मग 4 सेमी अंतर घ्यायचं आहे कंपासमध्ये. तुम्ही इथून जरी 4 सेमी घेतलं तरी चालेल आणि हे पण 4 सेमी आहे. केवर कंपासचं टोक ठेवून एक कंस मारा, एलवर कंपासचं टोक ठेवून दुसरा कंस मारा आणि या दोघांना सुद्धा छानपैकी जोडून घ्या. म्हणजे इथं जो तुम्हाला बिंदू मिळाला हा मिळाला एन आणि इथं जो मिळाला तो मिळाला एम. आता या दोघांना सुद्धा आपण असं जोडून टाकूयात. जोडलं, झाला आपला हा एक समभुज चौकोन तयार. इथं पण किती 4 सेंटीमीटर, ही सुद्धा 4 सेंटीमीटर, ही सुद्धा 4 सेंटीमीटर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे 3 प्रश्न सोडू शकतो. तर आता बघूयात आपण चौथा प्रश्न, ज्याच्यामध्ये आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे, तो आपण आपल्या डिजिटल बोर्डवरती बघूयात. तर जाऊयात चौथ्या प्रश्नाकडे. तर बघा मित्रांनो, आता आपण चौथा प्रश्न बघूयात. पहिले 3 प्रश्न आपण बघितलेत, आकृत्या काढून बघितल्या. आता चौथा जो प्रश्न आहे, एका आयताचा कर्ण, चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला दिलाय एका आयताचा कर्ण 26 सेमी असून एक बाजू 24 सेमी आहे, तर दुसरी बाजू काढा. आता बघा आयत आहे हा, आयताचा जर विचार केला आयत ABCD, आता ह्या आयताचा कर्ण 26 आहे, समजा AC 26 आहे आणि एक बाजू समजा 24 आहे, BC जी आहे ती 24 आहे. आयताच्या सगळ्या बाजू आणि सगळे कोन एकरूप, सगळ्या बाजू म्हणजे समोरासमोरील बाजू एकरूप असतात आणि त्याचबरोबर सगळे कोन एकरूप आणि 90 मापाचे असतात. ठीक आहे, मला काय सांगितलंय, एक बाजू 24 आहे आणि कर्ण 26 आहे, तर आपल्याला दुसरी बाजू काढायची आहे. दुसरी बाजू म्हणजे आता BC जर 24 आहे तर AD पण आपल्याकडे, BC 24 तर AD पण 24 असणार. आपल्याला AB काढायचे आहे. आता AB काढण्यासाठी मी काय करेल बघा, हा ABC जो आहे तो एक काटकोन चौकोन. तर आपण पहिली गोष्ट लक्षात घेऊ, चौकोन ABCD हा, ABCD हा आयत आहे. ओके, आयत आहे, आयत आहे आणि या आयतामध्ये आपल्याकडे BC बरोबर AD बरोबर 24 सेमी आहे. ओके, आणि कर्ण आपल्याला दिलाय, कर्ण AC, कर्ण AC बरोबर 26 सेंटीमीटर. आणि मला काय करायचंय, AB काढायचंय. AB बरोबर किती असेल, AB बरोबर CD बरोबर मला किती असेल ते काढायचंय. जेवढी AB असेल तेवढी CD असणार आहे, बरोबर. आता आपण काय करू, त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC चा जर तुम्ही विचार केला, हा ABC, याच्यामध्ये कोन B 90 मापाचा असणार आहे. त्रिकोण ABC मध्ये कोन B बरोबर 90 मापाचा, बरोबर. मग B 90 मापाचा असेल तर त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण, सॉरी त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण झाला. आणि काटकोन त्रिकोण असेल तर तिथं आपण पायथागोरसचा प्रमेय वापरतो, म्हणून लिहायचं काटकोन त्रिकोण ABC मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार. मग इथं लिहायचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार, गोरसच्या मग इथं पायथागोरसच्या प्रमेयानुसार, तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय सूत्र तयार होईल? AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग. इथं सूत्र तयार होईल AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग. ठीक आहे, आता AC 26 आहे, AB काढायचे, BC 24 आहे. AC 26 आहे म्हणून 26 चा वर्ग, AB ची किंमत माहिती नाहीये, काढायची आपल्याला. BC 24 आहे म्हणून 24 चा वर्ग, 26 चा वर्ग किती? 676, 676 बरोबर AB चा वर्ग आपल्या जाग्यावर, 24 चा वर्ग येतो 576. आता 676 आपल्या जागेवर, मला AB चा वर्ग काढायचा, AB काढायचे, 576 अधिक आहे, इकडे आले वजा 576 झाले, बरोबर AB चा वर्ग. मग बघा 576 मधून 676 मधून 576 गेले, 100 राहिले, बरोबर AB चा वर्ग. मग AB चा वर्ग 100, तर AB किती? वर्गमूळ काढू, AB च्या वर्गाचं वर्गमूळ AB आणि 100चं वर्गमूळ आलं 10, AB बरोबर 10. मग आपण म्हणायचं की दुसरी बाजू किती झाली? 10 सेंटीमीटर. मग दुसरी बाजू जी आहे आयताची दुसरी बाजू बरोबर 10 सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो, एकदम सिंपल आहे. ठीक आहे, आता यानंतर पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक 5वा. पाचव्या प्रश्नात आपल्याला दिले समभुज चौकोन ABCD. आता पाचवा प्रश्न बघा, चौकोन ABCD हा समभुज चौकोन आहे, याचे गुणधर्म मगाशी आपण बघितले. तर हा समभुज चौकोन समजा A B C आणि D, याच्या कर्णाची लांबी 16 सेमी व 12 सेमी आहे, तर त्याच्या बाजू काढा. आता एक कर्ण समजा AC आहे आणि दुसरा जो कर्ण आपल्याकडे दिलेला आहे, एक AC कर्ण आहे आणि दुसरा जो कर्ण आहे BD, आणि इथं समजा एक बिंदू घेऊ O, दोघे जण एकमेकांना O बिंदूमध्ये छेदतात. आता समजा चौकोन ABCD हा समजा समभुज चौकोन आहे, समभुज चौकोन आहे. आता समभुज चौकोनाचे जे कर्ण आहे ते एकमेकांना दुभागतात. म्हणजे समजा AC बरोबर जर का तुमच्याकडे समजा AC जो कर्ण आहे तो आपण 16 सेमी घेऊ आणि दुसरा जो कर्ण आहे आपल्याकडे BD बरोबर आपण काय घेऊ, BD 12 semi, बरोबर ना. एक कर्ण 16 सेमी, एक कर्ण 12 सेमी आहे. ओके, आता बघा समभुज चौकोनाचे कर्ण, इथं गुणधर्म वाटलंच तर लिहू, समभुज चौकोनाचे कर्ण, परस्परांना काय करतात, लंब दुभागतात, परस्परांना दुभागतात.
किंवा परस्परांचे लंब दुभाजक असतात. आपण इथं असले परस्परांचे लंब दुभाजक असतात, लंब दुभाजक असतात, दुभाजक असतात, लंब पण असतात, दुभाजक पण असतात. म्हणजे एसी जर का माझ्याकडे 16 आहे तर एओ आणि ओसी हे दोघं जण एकरूप असणार, 8-8 सेंटीमीटरचे असणार. हा 8 सेंटीमीटर असेल, ओके, इथं लिहायचं 8 सेंटीमीटर त्या, आणि इकडे पण 8 सेंटीमीटर असेल. त्याचप्रमाणे हा जर का तुमचा बीडी जर का 12 सेमी असेल तर ओडी किती झालं, 12च्या निम्म 6 सेंटीमीटर असणार आहे आणि त्याचबरोबर हे सुद्धा 6 सेंटीमीटर. ठीक आहे, माझं टार्गेट काय, मला बाजू काढायची चौरस, मला चौकोनाची बाजू, या समज तुझ्या चौकोनाची बाजू आणि परिमिती काढायची. बाजू काढली की परिमिती काढता येते. पहिली बाजू काढू, बाजू म्हणजे एडी. आता जेवढी एडी असणार, आता ही बाजू एडी जर मला काढायची असेल तर बघा एडी साठी मी हा एक त्रिकोण बघा लक्षात घ्या, हा लाल रंगाचा त्रिकोण, इथं 90 मापाचा कोन असणार, कारण समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, म्हणून हा जो लाल रंगाचा जो काटकोन त्रिकोण तयार झाला याच्यात पायथागोरसच्या प्रमेयानुसार मी एडी काढू शकतो. काटकोन त्रिकोण आला की पायथागोरसचं प्रमेय आलं, बरोबर. येथे आपण बघितलं त्रिकोण एओडी मध्ये कोन एओडी बरोबर 90 मापाचा. का 90 मापाचा? कारण कर्ण परस्परांचे लंब दुभाजक असतात, म्हणजे इथे लंब असणार म्हणून हा 90 मापाचा. मग हा 90 मापाचा कोन झाला म्हणजे पायथागोरसचं प्रमेय आलं, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय सूत्र होईल, एडी वर्ग बरोबर एओ वर्ग अधिक ओडी वर्ग. एडीचा वर्ग बरोबर एओ चा वर्ग अधिक ओडी चा वर्ग. आता मला एओ माझ्याकडे 8 आहे आणि ओडी माझ्याकडे किती बाबा, 6 सेंटीमीटर आहे, म्हणजे 8चा वर्ग अधिक 6चा वर्ग, 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36, 36 आणि 64 झालं 100, म्हणजे एडीचा वर्ग माझ्याकडे 100 आहे, एडीचा वर्ग 100, मग एडी बरोबर किती, 100चं वर्गमूळ आलं 10, एडी बरोबर 10 सेमी. म्हणून इथं लिहायचं समभुज चौकोनाची बाजू बरोबर 10 सेमी. आता बाजू 10 सेमी आहे तर परिमिती किती, परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज. आता चारीच्या चारी बाजू एकरूप असणार आहे, एक बाजू 10 सेंटीमीटर तर चारीच्या चारी बाजू 10 10 10 सेंटीमीटरच्या असणार आहे. आणि समभुज चौकोनाची परिमिती म्हणजे 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू. आता 4 गुणिले बाजू किती, 10 आणि 4 10 40 सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपल्याला हे लिहिता येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण समभुज चौकोनाची बाजू 10 सेंटीमीटर काढली आणि परिमिती 40 सेंटीमीटर काढली. ठीक आहे, हा पाचवा झाला. आता आणखी पुढचे काही प्रश्न आहेत ते आपण बघूयात.
बघा या सहाव्या प्रश्नामध्ये काय आहे की बाजू 8 सेमी असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी काढा. बघा हा चौरस आहे, बरोबर. या चौरसाचं नाव देऊ ABCD. चौरसाचे सगळे कोन काटकोन असतात, 90 90 90 मापाचे असतात. हा कर्ण एक आपण काढू आणि सगळ्या बाजू एकरूप असतात. की AB जर का 8 सेंटीमीटर असेल तर BC सुद्धा 8 सेंटीमीटर, CD सुद्धा 8 सेंटीमीटर आणि AD सुद्धा 8 सेंटीमीटर. आणि मला काढायचं आहे AC, बरोबर. बघा चौकोन ABCD, इथं लिहायचं चौकोन ABCD हा चौरस आहे, हा चौरस आहे, चौरस आहे, चौरस आहे म्हणून आपले सगळे कोन 90 मापाचे, म्हणून आपण म्हणू शकतो या ठिकाणी AB बरोबर BC बरोबर 8 सेंटीमीटर, कारण चौरसाची बाजू 8 आहे म्हणून AB आणि BC बाबा 8-8 सेंटीमीटरचा आपण पकडलं. आणि आपल्याला काय करायचं, कर्ण काढायचं आहे, बरोबर AC आपल्याला काढायचं आहे, बरोबर. आता त्रिकोण ABC हा काटकोन त्रिकोण झाला, म्हणजे याच्यात पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो आपण. बघा ABC जो आपल्याकडे तुम्हाला दिसतोय या ठिकाणी त्रिकोण ABC हा जो हिरव्या रंगाचा, हा एक काय झाला, काटकोन त्रिकोण झाला. इथं लिहा त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये आपल्याकडे कोन B चं माप 90 अंश असणार आहे, बरोबर, कारण चौरसाचे सगळे कोन 90 90 मापाचे असतात. मग बी 90 मापाचा आहे म्हणजे हा काटकोन त्रिकोण झाला. आणि म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याकडे काय सूत्र तयार होईल, कर्ण कोण आहे AC, AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग, बरं का, AC वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग. बघा AB चा वर्ग 8 आहे, AB ची किंमत 8 आहे, BC ची किंमत 8 आहे. मग इथं लिहायचं 8चा वर्ग अधिक 8चा वर्ग, 8चा वर्ग 64, पुढच्या 8चा वर्ग पण 64, 64 आणि 64 128. AC चा वर्ग बरोबर 128, AC चा वर्ग 128, मग AC किती झालं, वर्गमुळात 128, एवढं लिहिलं तरी चालू शकतं. किंवा वर्गमुळात 128 ला आपण जर दोनाने भाग लावला तर 2 गुणिले 64, अवयव पाडायचे आतमध्ये, 128 म्हणजे 2 गुणिले 64, 64 चे बाहेर आले 64 चे वर्गमूळ 8 आणि हे वर्गमुळात 2, AC बरोबर किती 8 वर्गमुळात 2 सेंटीमीटर, म्हणजे कर्ण जो आहे तो कर्ण आपल्याकडे आला 8 वर्गमुळात 2 सेंटीमीटर. अशा प्रकारे आपण कर्णाची लांबी काढू शकतो. ओके, तर असा हा सहावा प्रश्न. आता शेवटचा जो सातवा प्रश्न आहे आपला तो आपण बघूया. ठीक आहे, बघा शेवटच्या प्रश्नामध्ये जर बघितलं आपण, एका समभुज चौकोनाच्या एका कोनाचे माप 50 अंश आहे तर इतर सगळ्या कोनांची मापे काढा, बरोबर. आता मगाशी बघा समजा आपल्याकडे ABCD हा एक समभुज चौकोन आहे आणि ज्याच्या एका कोनाचं माप समजा B चं माप 50 अंश आहे. ओके, आता बघा समभुज चौकोन ABCD मध्ये, ABCD मध्ये समजा कोन B चं माप आपल्याकडे 50 अंश आलं. आता बघा समभुज चौकोनाचे समोरासमोरील कोन एकरूप असतात. कोन B 50 आहे तर D पण 50 आला पाहिजे. C चं माप आणि A चं माप पण सारखं असणार आहे. आणि लगतचे म्हणजे शेजारचे कोन यांची बेरीज 180 अंश असते. कोन B अधिक कोन C दोघांची बेरीज 180 अंश असणार. बघा इथं गुणधर्म लिहू शकतो, समभुज चौकोनाचे वाटलंच तर इथं लिहा कोन B, इथून सुरुवात करू, कोन B अधिक कोन C बरोबर 180 अंश. इथं लिहायचं लगतचे कोन, लगतचे कोन. ओके, लगतचे कोन एकरूप असतात. आता B चं माप आहे 50 अधिक कोन C बरोबर 180 अंश. कोन C बरोबर 180 आपल्या जाग्यावर, 50 अधिक आहे पलीकडे गेले वजा 50 झाले, मग कोन C बरोबर 180 मधून 50 गेले 130 अंश. म्हणजे कोन C चं जे माप आहे बघा, C चं माप असणार आहे 130, या कोन C चं माप आलं 130 अंश. आता समोरासमोरील कोन एकरूप असतात, समभुज चौकोनाचे समोरासमोरील कोन एकरूप म्हणजे B आणि D एकरूप, कोन B एकरूप कोन D, कारण इथे लिहायचं सम्मुख कोन. सम्मुख कोन म्हणजे काय बाबा, समोरासमोरील कोन. ओके, परंतु याच्यामध्ये परंतु कोन B चं माप 50 अंश आहे म्हणून कोन D चं माप सुद्धा आपल्याकडे किती असणार आहे, 50 अंशच असणार आहे. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही D चं माप सुद्धा 50 अंश दाखवू शकताय. B 50 तर D सुद्धा 50. त्याच्यानंतर C 130 तर A सुद्धा आपला 130 झाला, कारण हे समोरासमोरील कोन, समोरासमोरील कोन एकरूप असतात. मग या ठिकाणी लिहायचं कोन C एकरूप कोन A किंवा A एकरूप कोन C, इथं लिहायचं सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन. ओके, परंतु कोन C चं माप, परंतु कोन C बरोबर आपल्याकडे 130 अंश आहे म्हणून कोन A बरोबर आपल्याकडे किती आलं 130 अंश. A चं माप आपल्याकडे आलं 130 अंश. म्हणजे बघा इतर कोणांची मापे काय आली 130 अंश, 50 अंश, 130 अंश. इथं लिहायचं तसं इतर कोणांची मापे, इतर कोणांची मापे, मापे काय बाबा बरोबर 50 अंश, 130 अंश आणि 50 अंश. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे गणित सोडू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी सातवा प्रश्न झालाय आणि हा सराव संच झालेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पुढचा सराव संच बघू 8.3. आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.